सोलापुरातील पूर्व विभाग श्री हिंगुलांबिका देवस्थान ट्रस्ट आणि Icon Fire Engineering and Safety Management कॉलेजच्या वतीनं करिअर मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
पूर्व विभाग श्री हिंगुलांबिका देवस्थान ट्रस्ट आणि Icon Fire Engineering and Safety Management College यांच्या वतीनं दहावीत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना भविष्यात आपलं करिअर निवडणं सोपं जावं या उद्देशानं विविध क्षेत्रातील करिअरच्या संधी, यासाठी करायची पूर्वतयारी याविषयी मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी श्री हिंगलाज मातेच्या प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलन भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, प्रिसिजन कॅमशॅफ्टचे China plant head Madhav Walse, career मार्गदर्शक योगीन गुर्जर, देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष विजय महिंद्रकर, आयकॉन कॉलेजचे प्राचार्य सत्यम दुधनकर यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रास्ताविक विजय महिंद्रकर यांनी केलं. योगीन गुर्जर यांनी राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या विविध महत्त्वाच्या पदांची सविस्तर माहिती दिली. माधव वळसे यांनी अभियांत्रिकी क्षेत्रातील विविध संधी, त्यांचं करिअरमधील महत्त्व विशद केलं. सत्यम दुधनकर यांनी फायर अँड सेफ्टी मॅनेजमेंट या क्षेत्रात असणाऱ्या भरपूर संधींची माहिती दिली. भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांनी अशा उपक्रमांची समाजाला गरज असल्याचं सांगितलं. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. तर याप्रसंगी सहा विद्यार्थ्यांना सायकलींचं वाटप करण्यात आलं. सायकलीसाठी आर्थिक मदत करणारे तिरुमला इलेक्ट्रॉनिकचे अमोल रंगदळ, श्रीओम इलेक्ट्रॉनिकचे उमेश महेंद्रकर, गुर्जर परिवार, चिंचुरे परिवार, वीणा दुधनकर, खमितकर परिवार, महेंद्रकर परिवारातील विवेकानंद महेंद्रकर यांना भेटवस्तू देण्यात आल्या. आभार प्रदर्शन देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष सचिन दुधनकर यांनी केलं. सूत्रसंचालन प्रमोद चिंचुरे यांनी केलं. या कार्यक्रमाला माजी नगरसेवक मेघनाथ येमूल, दिलीप पतंगे, यशवंत केंगनाळकर, यशवंत पाथरूट, सुनील उपरे, बालाजी महेंद्रकर, रवी गोणे, अंबादास गोरंटला, प्रवीण कोंडा, हणमंतू श्रीराम, श्रीधर आरगोंडा आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमासाठी रविराज मुसळे, सचिन दुधनकर, इरफान कारागीर, आनंद मुसळे, निखिल नारायणकर, सदानंद खरात आदींनी परिश्रम घेतले.